नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. Kolhapur आतील मिरजकर तिकटी ते नंगीवली चौक रस्त्याची प्रचंड दुरावस्था. निधी मंजूर असूनही रस्त्याचं काम होत नसल्याच्या निषेधार्थ कृती समितीचं सोटा मारो आंदोलन. गोवा राज्यातून महाराष्ट्रात मद्याची तस्करी करणाऱ्या संजय नाईकला पाठलाग करून केली अटक. 7.75 लाखांचं मद्य आणि वाहन जप्त. तर कर्नाटकातून गुटख्याची तस्करी करणाऱ्यांवर राजारामपुरी पोलिसांची कारवाई. 10 लाखांचा गुटखा आणि वाहन जप्त. गगनबावडा तालुक्यातील अनेक गावातील स्मशानभूमीत मूलभूत सोयीसुविधांचा अभाव. मृतदेहांची होते हेळसांड, तर मृताच्या नातेवाईकांना सहन करावा लागतोय प्रचंड त्रास. तापमानाचा पारा 40 पर्यंत. वाढत्या उष्णतेमुळे उष्माघाताचा वाढला धोका, नागरिकांनी काळजी घेण्याची गरज. आणि कॉलेजच्या बसनं धडक दिल्यानं मोटरसायकलवर पाठीमागे बसलेला 22 वर्षीय हर्षवर्धन विजय पाटील जागीच ठार. रुकडी माणगाव रस्त्यावर घडला भीषण अपघात.